आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुक्यातील राजूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांनी विरोधक असलेल्या महायुतीचे उमेदवार व असलेल्या महायुतीवर तोफ डागली आहे.
काय ईडी पिढी पिढा इडा मला नाही माहिती. मी काय कोणावर आरोप करत नाही, मी कधी केले नाही आणि कधी करणार नाही. पण आपल्या काय भानगडीच नाही, त्याच्यामुळे आपल्याला जागेवर स्थिर राहायला काय ईडी पिढी पिढा इडा मला नाही माहिती बाबा.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, राजुरी.
मी काय कोणावर आरोप करत नाही, मी कधी केले नाही आणि कधी करणारही नाही. पण आपल्या काय भानगडीच नाही, त्याच्यामुळे आपल्याला जागेवर स्थिर राहायला काय प्रॉब्लेम येत नाही. आणि मी विरोधी पक्षात असले तरी माझ्या मतदारसंघातली कामं होतात, त्याच्यामुळे विकासासाठी इकडे पळ तिकडे पळ मला करायला लागत नाही आणि मी कोणाच्या धमकीला घाबरत नाही. त्याच्यामुळे ही जी पळापळ जुन्नरमध्ये झाली आहे, आणि मी खरं कशाला जुन्नरला भाषण करते, जुन्नरकर आदरणीय पवार साहेब म्हणतील त्यालाच मतदान करणार. त्याच्यामुळे पवार साहेब कुणाच्या सभेसाठी आले? तुतारीच्या. जेव्हा पवार साहेब सगळ्यात अडचणीत होते तेव्हा जुन्नरमध्ये पवार साहेबांबरोबर कोण उभं राहिले? हे सगळे उभे राहिले. मी तुम्हाला शब्द देते, खूप लोकांनी त्याग इथे तुमच्यासाठी केलाय, खूप लोक इच्छुक होते, खूप लोक इच्छुक होते, ज्यांचा सगळ्यांचा मान सन्मान हा शब्द मी तुम्हाला देते आणि सगळ्यात जास्त तुम्हाला देते. सत्ता आल्यानंतर या राज्यात आपली सत्ता आल्यानंतर पहिलं सत्तेचं पद आणि मान सन्मान कुणाचा या राज्यात होईल तर तुमचा होईल, हे रेकॉर्ड करून ठेवा. कारण का हो, माझा सगळ्यात जास्त प्रेम हे विश्वासावर असतं. एक वेळ प्रेम कमी झालं तरी चालेल, पण विश्वासघात होता कामा. आणि आता जे झालेलं आहे ना या राज्यात, तो विश्वासघात झालेला आहे. आणि डरना या, जो त्यांना घाबरतो तो आपलं काय करणार कधी. माझा प्रॉब्लेम लढाईची त्यांची काय माहिती का, प्रेमाने गेले असते ना तर मला काय प्रॉब्लेम नव्हता, घाबरून गेले ना तर मला प्रॉब्लेम. डरना मना आहे. अरे त्यांनी पक्ष मागितला असताना पक्ष चिन्ह सगळं देऊन दिलं असतं, काय प्रॉब्लेम आहे. माझ्या आई वडिलांनी मला शिकवलंय, बऱ्यापैकी मेंदू आहे, सगळं हात पाय चालते, शून्यातून विश्व उभं केलं असतं, सत्ता आणून वडिलांच्या पायाजवळ ठेवली असती आणि सांगा आता आदेश करा काय करायचं. अहो आणि मी त्यांच्यावर टीका करायला नाही इथे आले, माझ्यावर संस्कार झालेले आहेत. वल्लभशेठ बेनके माझ्या वडिलांबरोबर सुखदुःखात राहिले हे मी विसरले नाही. आणि हो, माग 5 वर्षाचे एबी फॉर्मवर शरद पवारांची सही आहे, ते विसरले असतील पण मी नाही विसरले.
हे दुर्दैव आहे की आज काय झालेलं आहे राज्यात. या राज्यामध्ये ते तर झालंच आहे, पण ती आता परत कधीतरी ती येऊन कथा सांगेल. सगळ्यांना माहिती आहे पक्ष फोडले, काय झालं, काय झालं, काय झालं. मगाशी कोणीतरी 1500 रुपयाचा उल्लेख केला. एवढ्या महिला बसल्या, प्रत्येकीला वाटतंय ती लाडकी बहीण आहे. या राज्यातली सगळ्यात लाडकी बहीण मी आहे. बरोबर आहे. लोकसभेपर्यंत नव्हते, आता झाले. आणि ते प्रेम माझ्यामुळे नाही वाढलं, तुमच्यासारख्या मायबाप जनतेने झालं. जे शिरूर आणि बारामती लोकसभा मतदारसंघांनी अशी तुतारीचा दणका दिला की बहिणीच लाडक्या झाल्या, की ती लगेच म्हणायला लागली, चलो बहिणी लाडक्या, 1500 1500 1500. आणि माझ्याबद्दल तर काय म्हणतात, मी जेव्हा म्हणते 1500 रुपये दिले, 2200 रुपयाचा तेलाचा डबा आणि आमच्या खिशात 1500 रुपये द्यायचे आणि 2200 रुपयाचा तेलाचा डबा काढला, केवढी महागाई. मग माझ्यावर टीका करतात, ओ ही तर सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली, हिला काय 1500 रुपयाचं. हो, सार्थ अभिमान आहे मला. हो, मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, पण माझ्या आजी आजोबांचा सोन्याचा चमचा आहे तो, ईडीचा चमचा नाहीये. सोन्याचा चमचा आहे. माझ्या 6 बांगड्या आहेत ना हातातल्या, या शारदाबाई पवारांच्या आहेत. बाई जेव्हा गेल्या ना त्यांच्या हातात त्या होत्या, माझ्या आईच्या वाटणीत आल्या, त्या आज मी रोज घालते, कारण का मला ताकद देते. कारण का आमच्या बाईंनी आम्हाला घात झाला ना तर रडायला नाही शिकवलं, आम्हाला लढायला शिकवलेलं आहे. म्हणून ही सुप्रिया सुळे लढते. काय मला हवं होतं, सुखात जगत होते. एक लोकसभेचं तिकीट मागत होते, एक कुठला सत्तेचं पद, मला काय त्या सत्तेचा मोह नाही. जन्मापासून सत्ता बघितली, मला नाही लागत चार गाड्या पुढे मागे हे ते थांब जाम, मेरे को मला तर अजिबातच आवडत नाही. साधं राहावं, मजेत करावा, लोकांची सेवा करावी, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवावा. रात्री आपला पांडुरंगाला thank you म्हणून झोपायचं, सकाळी उठल्यावर रामकृष्ण हरी म्हणायचं आणि कामाला लागायचं. आणि आता काय म्हणतात आमचे अतुल अमित शाह, अमित शाह आमचे नवीन लाडके देवाभाऊ, नाव बदललंय आता, देवाभाऊ म्हणतात ना आजकाल. आमच्या देवाभाऊनी काय सांगितलं, ओ पक्ष सुप्रिया सुळेंमध्ये फोडला, माझा काय संबंध? म्हणे ह्यांच्यामुळे पक्ष फुटला, यांच्या आकांक्षांमुळे. कुठली माझी आकांक्षा जरा काढून बघ. गेल्या 25 वर्षात पक्ष स्थापन झाल्यापासून सत्तेत मी होते का ते? उपमुख्यमंत्री मी झाले का ते? एकदा नाही, 4 वेळा उपमुख्यमंत्री पक्षाने केले, 4 वेळा. ते कोण मला माहिती नाही.
तर ते मला काय माहिती नाही बाई. पण मला एका गोष्टीचं सांगा, पक्ष कशामुळे फुटलाय सगळ्यांना माहिती आहे. कोण कुणाबरोबर गेलं आलं हे नाही पडायचं. ही लढाई त्याची नाहीच आहे. ही लढाई तत्वाची लढाई आहे. ही शेतकऱ्यांची लढाई, महिलांची लढाई आहे. आज महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाची लढाई आहे. मी घरी जाते ना तेव्हा माझी आई म्हणते, काय भाषण केलं? म्हणलं का, लोक तर टाळ्या वाजवत होते. ती म्हणली, जाऊ दे का तुझं भाषण, या महागाईचं बोल आधी. तुमचं सरकार आल्यावर महागाई कमी करणार असाल तर आम्ही मतदान करणार, आधी महागाईवर शब्द द्या. हा विषय आज आहे. मला बाहेर न सांगा काय महागाईचा प्रश्न आहे का नाही? अहो माझंच सांगते तुम्हाला, लांबचं कशाला. आमच्याकडे माझ्या सासरी दिवाळी पद्धत आहे. एवढे मोठे स्टीलचे डबे घेऊन माझ्या सासरी जायची पद्धत आहे दिवाळीच्या आदल्या दिवशी. एवढे मोठे नवीन स्टीलचे डबे आम्ही विकत घेतो, थर लावतो त्याच्यात, कागद लावतो आणि आमच्या नंदेकडे जातो. माणूस लागतो बरोबर एवढे डबे घेऊन जायला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.